OperationGaddarDost. Bharat आणि तुर्की यांचे संबंध ऐतिहासिकदृष्ट्या मैत्रीपूर्ण राहिले आहेत. 2023मध्ये तुर्कीमध्ये विनाशकारी भूकंप झाला, तेव्हा भारताने operationdost अंतर्गत तातडीने मदतीचा हात पुढे केला. पण अवघ्या 2 वर्षात तुर्कीने भारताच्या या मैत्रीचा विश्वासघात केला आणि पाकिस्तानच्या दहशतवादी कारवायांना प्रत्यक्ष मदत केली. यामुळे तुर्की गद्दार दोस्त ठरला. 6 फेब्रुवारी 2023 रोजी तुर्कीमध्ये भीषण भूकंप झाला, ज्यात 55,000हून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला. या संकटात भारताने तात्काळ operationdost सुरू केले. भारताने तुर्कीला 7 कोटी रुपये, 250हून अधिक जवान, 2 NDRF team, dog squad, 30 बेडचे मोबाईल हॉस्पिटल, औषधे, अन्न आणि इतर आवश्यक साहित्य पाठवले. भारतीय बचाव पथकांनी ढिगाऱ्यात अडकलेल्या लोकांना वाचवले, जखमींना उपचार दिले आणि तुर्कीच्या नागरिकांना दिलासा दिला. तुर्कीचे राजदूत फिरात सुनेल यांनी भारताच्या मदतीचे खुलेपणाने कौतुक केले आणि जो संकटात मदत करतो तोच खरा दोस्त असतो असे म्हणाले. पण या मैत्रीच्या काही महिन्यातच तुर्कीने पाकिस्तानसोबत लष्करी भागीदारी वाढवली. भारतासोबत पाकिस्तानचा तणाव वाढताच 4 मे रोजी तुर्कीची युद्धनौका TCG बायुकाडा आणि C-130 विमान कराचीला पोहोचले. तुर्कीने पाकिस्तानला 10,000पेक्षा जास्त कामिकाझे ड्रोन, तुर्कीचे ड्रोन पायलट आणि युद्धनौका दिल्या. या ड्रोनचा वापर भारतातील जम्मू आणि इतर शहरांवर हल्ल्यासाठी झाला. तुर्कीच्या मदतीने पाकिस्तानने भारतावर 4 दिवसात 400हून अधिक ड्रोन हल्ले केले, ज्याचा उद्देश भारतीय संरक्षण यंत्रणा थकवणे हा होता. भारताने प्रतिहल्ला करताच तुर्कीचे 2 ड्रोन पायलट मारले गेले. पण तुर्की आणि पाकिस्तान दोघांनी या घटनेवर मौन बाळगले. तुर्की आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध केवळ आर्थिक किंवा सांस्कृतिक नाहीत, तर ते लष्करी आणि तांत्रिक पातळीवरही घट्ट आहेत. तुर्कीने पाकिस्तानला युद्धनौका, ड्रोन, क्षेपणास्त्रे आणि अन्य अत्याधुनिक शस्त्रास्त्रे पुरवली आहेत. काश्मीरच्या मुद्द्यावर तुर्कीने सातत्याने पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. भारतावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतरही तुर्कीने पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली आहे. भारताने संकटात मदत करणारा सच्चा दोस्त असल्याचे पुन्हा सिद्ध केले, पण तुर्कीने या मैत्रीचा विश्वासघात केला. भारताने तुर्कीच्या ड्रोन हल्ल्यांना त्वरित प्रत्युत्तर दिले आणि पाकिस्तानच्या नियंत्रण केंद्रांचा नाश केला. मित्र संकटात ओळखावा असे तुर्कीनेच सांगितले. भारताने संकटात तुर्कीला मदत केली, पण तुर्कीने भारताच्या पाठीवर खंजीर खुपसला. ऑपरेशन दोस्तमधून भारताने मानवतेचे आणि मैत्रीचे उदाहरण घालून दिले, तर तुर्कीने पाकिस्तानच्या दहशतवादाला साथ देऊन गद्दार दोस्त पण सिद्ध केले. आज भारताला हे कटू वास्तव स्वीकारावे लागेल की तुर्कस्तान हा दोस्त नव्हे तर गद्दार दोस्त आहे.
भारताने दिलेल्या मदतीचा आणि विश्वासाचा तुर्कीने केलेला विश्वासघात कधीही विसरता येणार नाही. भारताने मैत्री, मानवता आणि सामर्थ्याचे मूल्य कायम ठेवले आहे आणि जगाला दाखवून दिले आहे की खरा मित्र कोण आणि गद्दार कोण. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी चल बोलून टाक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.